नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे आणि या संदर्भातला GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. तर GRमध्ये काय माहिती दिलेली आहे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत दिनांक 8 ऑक्टोबर 2025 रोजी घेतलेला हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामध्ये काय सांगण्यात आलेले पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 410 कोटी इतका निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला जो काही हप्ता आहे तो आता 3 ते 4 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये हा जमा होणार आहे. हा 13 ते 14 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या बँक खात्यामध्ये हा तुम्हाला भेटून जाईल. सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा 1500 रुपये असणार आहे. आता भरपूर महिलांचे असे प्रश्न होते की KYC केलेली आहे आणि काही महिलांनी KYC केलेली नाही, तरी ज्या महिलांनी KYC केलेली आहे त्यांना सुद्धा हप्ता मिळणार आहे आणि ज्या महिलांची KYC झालेली नाही त्या महिलांना सुद्धा हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा दिला जाणार आहे. तर लवकरच आता ह्या लाडक्या बहिणीच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा होणार आहे. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.